नमस्कार मुलांना, मी आज बिर्याणी बनवणार आहे व्हेजिटेबल, आणि ते पण मातीच्या भांड्यात. मातीच्या भांड्यात बिर्याणी खूपच स्वादिष्ट लागते, कारण दम आणि नैसर्गिक मातीचा सुगंध हा एकदम छान येते चव, म्हणून मातीच्या भांड्यात आणि चुलीवर बनवा बनवणार आहे मी. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे? आता हे तांदूळ स्वच्छ धुवून भिजून ठेवलेले आहेत, वीस मिनटं वीस पंचवीस मिनटं झाली त्याला. आता याच्यासाठी साहित्य आणखी बाकीचं शिमला मिरची, टमाटा, कांदा, कढीपत्ता, ओली हळद राहिली तर घ्यायची, घरात घरात होती म्हणून मी टाकते, आणि काजू, फ्लावर, शेंगदाणे, कोथिंबीर, मिरची, पुदिना, खोबरं, दालचिनी, लवंग, मिरी, वेलदोडा आणि तमालपत्र. आता ही धना पावडर, मोहरी, हिंग, जिरं, हळद, चवीपुरतं मीठ आणि लाल मसाला, गोडा मसाला आणि काळा मसाला आणि तेल, असं साहित्य लागणार आहे. आता आपण करायला सुरुवात करू. आता मी हांडी वरती ठेवते चुलीवर. प्रथम आपण आता तेल टाकू, थोडं तापू देऊ. चुलीवरचा जो सुगंध असतो आणि मातीच्या भांड्याचा जो सुगंध असतो त्याच्याने खूपच लज्जत वाटते या पदार्थाची. अजून तापून देऊ. आता तेल तापलं, आपण थोडी मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडू देऊ आणि मग जिरं टाकू. जिरं टाकू, हिंग टाकू. आता हा मसाला टाकू, खोबरं टाकू, मिरची टाकू, मग कढीपत्ता टाकू, थोडा कांदा टाकू. पहिले चांगलं परतू देऊ. मुलं अशी भाजी खात नाही ना या सगळ्या भाज्या, म्हणून कोणतीही भाजी घरात राहिली तरी आपण टाकू शकतो त्याच्यात. मुलांच्या तेवढं विटॅमिन्स मिळतं मुलांना. आपण आता टमाटर टाकू.
फ्लावर टाकू. फ्लावर मी स्वच्छ गरम पाण्यात धुवून आणि वाफवून घेते थोडीशी, कारण फ्लावरला खूप फवारणी असते पेस्टिसाईडमुळे. आपण ती हे करून घेऊ. शेंगदाणे टाकू, काजू टाकू. आपण हे थोडं परतू देऊ. नंतर शिमला मिरची टाकू आणि हे थोडं झाकून देऊ आपण थोडा वेळ, थोड्या वेळासाठी झाकून देऊ, म्हणजे वाफ भरेल आणि छान शिजेल, मऊसूक शिजेल ते. आता आपण झाकण उघडून आणि परतून घेऊ आधी. छान गुलाबी रंगापर्यंत परतू देऊ. हळद टाकू, ओली हळद टाकली. चांगलं गुलाबी रंगावर तळता परतलं गेलं. आता ह्या मसाल्याची चव आणि ह्या मातीच्या भांड्याची चव सगळी त्याच्यात उतरेल. आणि हे लसूण खोबरं आलं पेस्ट ते टाकू, धना पावडर टाकू, हे तिघं मसाले टाकू, थोडी हळद टाकू, कोथिंबीर टाकू. छान परतू देऊ. मसाल्याचा सुगंध यायला लागला. आणि हे बघा, आपण ही करताना जशी केली तशी करता येते. दम बिर्याणी पण करतात काही, पण ही बिर्याणी सगळ्यात चा-, जास्त छान लागते म्हणून मी केली. आता मी त्याच्यात तांदूळ घालते. अप्रतिम चव लागेल याच्यात, चुलीवरचा आणि मातीच्या भांड्यात. आता आपण व्यवस्थित चाळून घेऊ. बासमती तांदूळ वापरलेला आहे मी.
आम्ही कधी साध्या तांदळाची पण करतो, ती पण छान लागते, पण मुलांना बासमतीची जास्त आवडते म्हणून मी बासमती आणली. आता आपण पाणी टाकू, छान ढवळून देऊ, खालीवर केली. आता मी मीठ टाकते. आता मी याच्यावर मीठ टाकल्यावर आणखी चाळून देते. आता याच्यावर झाकण ठेवते. अरे वा, बिर्याणी होत आली. अजून थोडा वेळ आहे, थोडे आपण झाकून देऊ. आता बिर्याणी होत आली. आता आपण रायता बनवू. रायता बनवण्यासाठी मी काय केलं, टमाटे कापले, मिरची कापली आणि कोथिंबीर आणि हे दही बघा, हे दही मी आता फेटून घेते. किती छान सुंदर लागलं पण आमचं घरचं दही. फेटून घेऊ आपण आणि मग रायत्यामध्ये टाकू. दही एकदम छान आहे. मी दह्याची पण एक रेसिपी टाकणार आहे नंतर. आमचं घरचं दही आहे, तर आता मी याच्यात टाकते. त्याच्यात मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर आता मी मोहरीची फोडणी बनवलेली ती टाकते. झाला रायता तयार. रायता तयार झाला. आता बघू आपण. अरे वा, छान वास आला, एकदम छान झाली तयार. आता आपण वरून साजूक तूप टाकू. फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं म्हणून ते थोडं कडक झालं. आता आपण थोडे वाफ भरू देऊ. आपण बिर्याणी डिशमध्ये सर्व करू. अरे वा, काय छान वास येतो.
आता आपण याच्यावर कोथिंबीर, पुदिना, चला आता तयार झाली डिश. चला तर VegetableBiryani खायला चला, मातीतल्या भांड्याची आणि चुलीवरची. चला आता बिर्याणी तयार झाली. रेसिपी आपल्याला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये कळवा आणि सबस्क्राईब करा. चला तर मुलांनो चव घेऊ. मी आता चव, वास तर खूप सुंदर येऊन राहिला. चव घेऊ आपण. छान, एकदम छान चव झाली. तिखट पण झाली नाही आणि तिखट पण झाली नाही. एकदम छान, सगळ्यांना आवडेल अशी बिर्याणी झाली. तुम्हाला सगळं आवडलं असेल तर मला लाईक करा, शेअर करा.